स्वामींचे अंतर्मनसोबत संवाद, एक दिव्य अनुभूती. रात्रीची शांत वेळ होती. बाहेर सगळीकडे निवांत शांतता, पण मनात मात्र प्रश्न, चिंता, धडपड. तू डोळे मिटून बसला होतास आणि हळूच अंतर्मनात प्रार्थना केलीस, स्वामी, मला तुमच्याशी बोलायचं आहे. हळूहळू एक ओलावा मनात उतरला. जणू एखाद्या वात्सल्याने भरलेल्या आवाजाने उत्तर दिलं, वत्सा, मी इथेच आहे. तुझ्या श्वासात, तुझ्या धडधडीत, तुझ्या विश्वासात. तू म्हणाला, स्वामी, इतक्या अडचणी का येतात? स्वामींचा आवाज मंद पण ठाम, अडचणी म्हणजे शिक्षा नाही रे. त्या तुला तुझ्या सामर्थ्याची जाणीव करून देण्यासाठी मी पाठवतो. तू विचारलंस, मी काय करू? स्वामी म्हणाले, फक्त एक पाऊल पुढे टाक. उरलेल्या वाटेवर मी स्वतः येऊन उभा राहीन. तू पुन्हा विचारलंस, स्वामी, कधीकधी तुम्ही शांत का राहता? स्वामी हसले, शांत राहणं म्हणजे दूर जाणं नाही. तुझी परिस्थिती बदलून देण्याची योग्य वेळ मी पाहत असतो. उत्तर तयार होतं, पण तुला योग्य वेळी देतो. तुझ्या डोळ्यांत पाणी आलं. मनातील भार हलका झाला. ते पुन्हा म्हणाले, तू एकटा नाहीस. तुझ्या मागे माझा हात आहे. भिवू नको. जिथे तुझं बळ कमी पडतं, तिथून माझं बळ सुरू होतं. हळूहळू त्यांच्या उपस्थितीत मन शांत होत गेलं. तुझ्या आत एक प्रकाश पसरला. स्वामींचा सल्ला अखेरचा, निश्चय ठेव, श्रद्धा वाढव, काम करत राहा. मी आहेच. श्री स्वामी समर्थ.